काहीच दिवसांपूर्वी जे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील जे आर ओ वॉटर प्लांट आहे तिथे लाईटाच्या असुविधेमुळे कोणतीही अनुचित घटना घडू शकते या शीर्षकाखाली आपण एक बातमी प्रसारित केली होती. बातमीचा इम्पॅक्ट असा की फक्त आर ओ वॉटर प्लांट याच्या खालीच लाईट लावला, परंतु इतर ठिकाणी जर आपण नजर फिरवली तर इतर ठिकाणचं दृश्य हे तेवढंच भयावह. ज्याप्रमाणे आपण बघतो, इथे मी जनावराला बदनाम करत नाही, परंतु जे सर्वात जाड कातडीचं जनावर आहे अशाच प्रकारची परिस्थिती उपजिल्हा रुग्णालय पुसद येथील जे वरिष्ठ अधिकारी त्यांच्या हाताखालचे कर्मचारी यांची झालेली आहे. आता देवच जाणो आपण एवढी त्यांना समजावूनही त्यांचे डोळे का उघडत नाही. शेवटी आपण आणखी इकडे बघू शकतो, सर्वसामान्य व्यक्तींना अंधारमय परिस्थितीमध्येच रहदारी करून शेवटी जीवनावश्यक पाणी हे घ्यावं लागत आहे. हे तेवढीच मोठी सत्य परिस्थिती. टीप, या ठिकाणी महिला वर्गही पाणी घ्यायसाठी येतो याचंही भान अधिकारी कर्मचारी यांनी ठेवलं पाहिजे. बाकी सर्व पुसदकर सजग आहेतच. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.